Audio Jungle.
कन्नडला काही मंडळी आली होती आणि म्हणत होती की छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यंतरीच्या काळात जी तोडफोड झाली त्यावेळेला सगळ्याच पक्षाच्या आणि जाती धर्माच्या लोकांनी पाठ फिरवली, तुम्ही मात्र फिरवली नाही आणि तुम्ही आम्हाला मदत केली, म्हणून आम्हाला तुमच्या नेतृत्वावर विश्वास आहे, तर तुम्ही नगर परिषद महानगर परिषदेची नगरपालिकेची निवडणूक लढवली पाहिजे. आणि तुमच्याकडे एक राजकीय पक्षही आहे जो माझा खरोखर आहे, रायभान जाधव विकास आघाडी नावाचा माझा राजकीय पक्ष माझ्या वडिलांच्या नावाने रजिस्टर केलेला आहे स्टेट इलेक्शन कमिशनला, तर त्याची आम्हाला उमेदवारी तुम्ही द्यावी आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही या महानगरपालिकेमध्ये उतरावं. तदनुषंगाने त्याच्यावरती विचार करून आज पत्रकार परिषद घेण्याचा कालच मी निर्णय घेतला आणि मग त्या अनुषंगाने आता पत्रकार परिषद झालेली आहे. अर्थात पत्रकार परिषदेमध्ये या निवडणुकीच्या संदर्भातली पार्श्वभूमी आणि या निवडणुकीच्या संदर्भातलं आगामी रणनीती या अनुषंगाने ओझरती प्राथमिक काही भूमिका मी जाहीर केलेली आहे, ज्याच्यामध्ये कार्यालय उघडून जेही समविचारी लोक आहेत, विचार जे महत्त्वाचे आपण मांडलेले आहेत की बाबा सरकारी किंवा खाजगी प्रॉपर्ट्या तोडण्याच्या अनुषंगाने जे काही कारवाई केली जाऊ शकेल आता पुढे, त्याला कायद्याच्या तरतुदीच्या नुसारच करणे, त्याच्यानंतर ज्यांचेही प्रॉपर्ट्या तुटल्यात त्यांना कायद्याच्या तरतुदीप्रमाणे रोख रक्कम नुकसान भरपाई म्हणून देणे, त्याचबरोबर नागरी सुविधा मिळेपर्यंत कर न घेणे, त्याचबरोबर ज्या ज्या महानगरपालिकेच्या जमिनी आहेत त्या भाडेतत्वावर देण्याच्या संदर्भातली कारवाई करणे, त्याचबरोबर या महानगरपालिकेच्या जे काही वेगवेगळ्या खास करून वैद्यकीय आणि शैक्षणिक स्तरावरच्या गोष्टी आहेत, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये आज मंदी आहे आणि त्यातनं अगदी शाळेची फीस भरायची सुद्धा परिस्थिती सर्वसामान्य माणसाची राहिलेली नाही आहे. म्हणून किमान महानगरपालिकेच्या अनुषंगाने एक चांगली शाळा आणि एक चांगलं वैद्यकीय व्यवस्थापन प्रत्येक वॉर्डात कसं केलं जाईल या संदर्भातली असलेली भूमिका, अशा या सगळ्या भूमिका आम्ही साधारणतः व्यक्त केलेल्या आहेत.
संपर्क कार्यालय संपर्क कार्यालय उघडणार आहात, किती जागा लढवत आहे?
अजून काहीही त्याच्या बाबतीमध्ये निश्चितीकरण नाही, पण एवढं मात्र खरं आहे की या विचारानेच पुढं आता चालल्याशिवाय गत्यंतर नाही आहे, कारण शासनाकडे बिलकुलच पैसे उपलब्ध नाहीत, मग ते राज्य असो किंवा केंद्र असो. आणि आता कर्ज घेण्याची पण परिस्थिती राहिलेली नाही. आपण बघतोय की केंद्र शासन आता ग्रामपंचायतींना देखील वित्त आयोगाचे पैसे देऊ शकलेलं नाही आहे, पंचवीस सव्वीसमध्ये नगरोत्थानमध्ये पैसे देऊ शकलेलं आहे. राज्य सरकार जर आपण बघितलं तर राज्य सरकार स्वतःच्या आमदारांना अद्यापपर्यंत आमदार फंड देऊ शकले नाही. हे जे मोठे मोठ्या घोषणा चालल्या आहेत पालकमंत्र्यांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या आणि ह्या ज्या सगळ्या सभा अधोरेखित करण्याच्या संबंधातल्या भूमिका आता प्लॅनिंग स्टेजमध्ये आहेत, तर मला प्रश्न पडतो की जे सरकार ग्रामपंचायतीलाही पैसे देऊ शकत नाही, आपल्या आमदारांनाही पैसे देऊ शकत नाही, ते माझ्या महानगरपालिकेला कुठून पैसे देणार आहे? त्यामुळे तत्वाच्या पहिल्यांदा आणि वैचारिक विषयाच्या पहिल्यांदा बैठका या महत्त्वाच्या आहेत, त्या आता घडणं सुरू झालेल्या आहेत. याच्यानंतर या बैठकीच्या अनुषंगाने ज्या लोकांची विचारसरणी असेल, समरसता असेल, त्यांच्याबरोबर आम्ही काम करणार आहोत.
तुम्ही शिवसेनेत देखील जाणार होते अशी एक हे आहे, अंबादास दानवेशी आपली चर्चा झाली होती, त्या संबंधात
बरं, किती अंदाज?
निश्चितच मी जाऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर आमचं काय बोलणं झालं ते पण मी व्यक्त झालेलो आहे की वैद्यकीय व्यवस्था तुमची काय परिस्थिती आहे, आमची काय परिस्थिती, कारण दोघंही आम्ही हार्ट पेशंट्स आहोत आणि त्या अनुषंगाने काय बाबा बरी आहे का तब्येत असं विचारणं नैसर्गिक असतं आणि त्या पद्धतीने आम्ही एकमेकाची विचारपूस केली.
दादा, मातोश्रीवर तब्येत विचारण्यासाठी तर तुम्ही जाणार नाही आहात.
आता मी तब्येत विचारण्यासाठी जा गेलेलो होतो किंवा नव्हतो गेलेलो, पण त्यांनी जे मला विचारलं ते मी तुम्हाला नाही सांगणार तर काय काढ आता काय सांगणार काय तुम्हाला? मी दुसरं मी दुसरं काहीतरी सांगितलं तर तिकडनं एक प्रेस रिलीज येईल की हे तर मी बोललेलोच नाही, त्याच्यापेक्षा जे खरं आहे ते सांगून मोकळं झालेलं बरं.
पण मग सोबत जाण्यासोबत काही झालं नाही.
आणि त्याच बाब त्याच तेच मी पुढे सांगत होतो तुम्हाला की त्याच्यामध्ये देखील ह्या जो मुद्दा आहे, हे बघा लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. राष्ट्र असेल तर राजकारण असेल, आणि राष्ट्रच नसेल तर राजकारण करायचं कशावरती? चायनात जाऊन राजकारण करणार का तुम्ही, का पाकिस्तानात जाऊन राजकारण करणार? राष्ट्र कसं वाचणार आहे? राष्ट्राला कर आणि कर्ज ही पद्धत परवडत नाहीये म्हणून राष्ट्र दिवाळखोर झाले. आता उद्धव ठाकरे साहेबांनाही मी या संबंधीचे एक जे काही माझ्याकडे डॉक्युमेंट्स होते ज्या अनुषंगाने हायकोर्टामध्ये मी एक पी I L केलेलं आहे आणि हायकोर्टाने राज्य सरकारला नोटीसही काढलेली आहे की कॅगचा रिपोर्ट दोन हजार तेराचा जो मुंबईच्या अनेक प्रॉपर्टीज याचं भाडं सरकार घेत नाही आहे, याच्याकडनं भाडं घेण्याच्या संदर्भामधला आहे, त्याचं अनुपालन केलं आहे किंवा कसं? मुळात याचं अनुपालन झालं तर राज्य सरकारला तुफान पैसे येतील. जमीन महसूल हा एवढाच एक निधीचा स्रोत आता उपलब्ध आहे ज्याच्यातून तुम्ही काय वाटेल ते करू शकता. आणि इतर गोष्टी जर आता करत बसलोत आपण, राजकारण म्हणा, हिंदू मुस्लिम म्हणा, काहीतरी पांचटपणाच्या, मी पांचटपणा म्हणतोय, खायला नाही, घरात नाही दाणा आणि मला बाजीराव म्हणा, कशाबद्दल म्हणा तुला बाजीराव? तुझ्या घरात काय आहे? तो डोनाल्ड ट्रम्प दररोज शिव्या देतोय आपल्याला. ही परिस्थिती आहे आपली. आणि म्हणून त्याच्यावरती उपाय करण्याच्या संबंधातला विषय हा राजकारणाच्याही मत पलीकडचा आहे. का? कारण का ते असेल तरच राजकारण करणार ना. तुम्ही आमदार बनणार, आज आमदार बनलेत काही लोक, कितीतरी लोक आमदार बनले, ते परवा केणेकर आमदार बनले, विचारा बरं त्यांना आमदार फंड आहे का तुम्हाला? मग आमदार म्हणून तुम्ही नेमकं काय केलं? पोलिसचा बॉडीगार्ड घेतला आणि फिरत राहिले, हरतुरे घेत काहीतरी आमदार झाले, आमदार झाले. अरे ज्या आमदाराला आमदार फंड नाही तो ओसाडगावचा पाटील नाही तर काय आहे? जो पालकमंत्री आहे त्याला फंड नाही तो ओसाडगावचा पाटील नाही तर काय आहे? जो मुख्यमंत्री आहे तो त्याच्या आमदारांना आमदार फंड देऊ शकत नाही तो ओसाडगावचा पाटील नाही तर काय आहे? जो पंतप्रधान देशाला साधी सुरक्षा ही परमनंट देऊ शकत नाही तो ओसाडगावचा पाटील नाही तर काय आहे? हे असले ओसाडगावचे पाटील बनण्यासाठी निवडणुका लढवायच्या आपल्याला? थू, बिलकुल नाही.
पर्याय नसल्यामुळे निवडणुका आलेल्या आहेत ना, मग त्या निवडणुकांमधून चांगले गेले पाहिजेत लोक. त्या विचाराचे जे विचार या देशाला स्थिर करू शकतील, या देशाला विघटनवादी विचार स्थिर नाही करू शकणार, संघटनवादी करू शकतील, उत्कर्षवादी करू शकतील. आणि म्हणून मी अगदी तुम्हाला अगदी शेवटच्या ह्याच्यावर जाऊन सांगतो की काळी टोपी आणि पांढरी टोपी एकत्र आलं तर जरा बरं पडेल. कळालं?